नमस्कार, तर आज आपण वेटलाॅस पाउडर कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही पावडर नक्की तुम्ही घरी बनवून पहा आणि एक महिना ही पावडर घेऊन पहा, तुम्हाला नक्की याचा फरक जाणवेल. तर त्यासाठी आपण घेतलेली आहे बडीशेप, जिरे, ओवा, हे तिन्ही स सेम प्रपोर्शनलमध्ये घ्यायचे. म्हणजे मी घेतली अर्धी वाटी बडीशेप, अर्धी वाटी जिरे, अर्धी वाटी ओवा. हे तिन्ही जिन्नस आपण सेम प्रपोर्शनलमध्ये घ्यायचे आहेत. तर चला आता हे तीनही जिन्नस आपण भाजून घेऊयात. भाजण्यासाठी आपण टाकतोय अर्धी वाटी जिरे, अर्धी वाटी ओवा, अर्धी वाटी बडीशेप. आता हे आपण मिक्स करून भाजून घेणार आहोत. पाहू शकताय आपलं जिरे, ओवा आणि बडीशेपचा असा नॉर्मल तडतड तडतड असा आवाज येत आहे. आपण कंटिन्यू याला हलवत राहायचं जेणेकरून हे मिश्रण करपायला नको. तुम्ही पाहू शकताय हे आपलं असं गोल्डन ब्राऊन असं छानसं भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आणि आता हे मिश्रण थोडंसं थंड झालं की आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर पाहू शकताय आता आपले इथे मिश्रण हे थंड झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेऊयात. आता आपण हे मिश्रण वाटून घेणार आहोत. तर पहा आता आपलं मिश्रण वाटून रेडी झालेलं आहे. हे अशा प्रकारे आपण बारीक वाटून घेणार आहोत. जास्त बारीक पावडरही नाही करायची, थोडंसं मीडियम असं ठेवायचं हे. तर आता हे आपण डब्यात काढून घेऊयात.
तर ही पावडर आता आपली रेडी झालेली आहे. तर ही पावडर तुम्ही रोज सकाळ, दुपार, संध्याकाळ जेवणानंतर एक एक चमचा खायची. जेवणानंतर एक दहा पंधरा मिनिटानंतर ही पावडर खायची तुम्ही. तुम्ही एक महिनाभर करून पहा, एक महिन्याच्या आत तुम्हाला याचा फरक जाणवेल. मला स्वतःला या पावडरचा फरक जाणवलेला आहे. या पावडरने नक्की वेट लॉस होतो, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि याचे साईड इफेक्ट काहीच नाही आहेत. बडीशोप, जिरा, ओवा हे आपण रोजच्या आहारात घेतोच, त्यामुळे या पावडरचे साईड इफेक्ट काहीच नाही आहेत. तुम्ही नक्की ही पावडर ट्राय करून पहा आणि तुमचं वेट लॉस झालं की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.